तर आमचं म्हणणं आहे तर सतीची दादाची मिसेस शंभर टक्के ती निवडून येणार.
कशावरून निवडून येईल?
सचावरून म्हणजे असं आहे तर या सतीजी दादा हे जुनं आहे, तांबे डॉक्टर साहेब, आमदार साहेब हे जुने आहे, हे आत्ता आलेच आता.
हम्म. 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 हम्म.
हां, यांचा अजून ते आमदार आहे, पण ते आमदार आत्ता झाले ना.
पण आमदार आहेत ना ते?
हे चाळीस वर्षापासून आता balasahebthorat, तांबे डॉक्टर यांच्या इकडे आत्तापर्यंत चाळीस वर्ष ती त्यांची सारी पुण्य आहे.
हम्म. काय केलंय त्यांनी?
त्यांनी मग कोणत्या गोष्टीचं तमताही नाही. पाणी आहे, शाळा आहे, आमचे रोड आहे, साऱ्या गोष्टी बाळासाहेब थोरातांनी आणि तांबे डॉक्टरनी केल्या आहे. sangamnerच्या वातावरणात सतीशजी दादाचा हात कोणी धरू शकत नाही.
येतील मैथिली तांबे निवडून?
फार हे शंभर टक्के फार पॅनेल टू पॅनेल सतीजी दादांचा पुरा पॅनेल टू पॅनेल निवडून येणार.
खालचं पॅनल? एवढी खात्री का वाटते तुम्हाला?
फार चाळ्या दगडाची रेस ही.